नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोथिंबीर ही नेहमी आपण भाजीमध्ये शेवटी वापरतोच, परंतु आज भरपूर प्रमाणात कोथिंबीर घरी दिसली, त्यामुळे कोथिंबीर वडीचा बेत आखला आहे. आता ही कोथिंबीर वडी करीतच आहे तर आपल्यासोबत शेअर करावीशी वाटली. आता प्रथम कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 पेंड्या इथं कोथिंबीरीच्या घेतलेल्या आहेत. त्या चाळणीवरती ठेवू शकता किंवा सुती कापडावरती ठेवून त्या कोरडी करू शकता. कोरडी केल्यामुळे ती छान अशी बारीक चिरली जाते. अशी छान अशी बारीक ती चिरून घ्यायची आहे. 10 ते 12 हिरव्या मिरच्या मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे छान अशी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत व त्या मिक्सरला यामध्येच आपण बारीक करून घेणार आहोत. आता एका परातीमध्ये आपण ही जी चिरलेली कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर 3 चमचे धनेपूड घालून घ्यायचे आहे. त्यानंतर 3 चमचे आपल्याला जिरेपूड देखील घालून घ्यायचे आहे. यामध्येच आपल्याला 1 वाटी तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ भरपूर घालायचे आहे, त्यामुळे खमंग अशी वडी आपली होते. धने जिरेपूड तीळ घातलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. 2 चमचे इथं मी मीठ घालून घेतलेलं आहे. मिक्सरला बारीक केलेली मिरचीची पेस्ट व लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. ती व्यवस्थित छान अशी कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हलक्या हातानं आपण ती कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये मावेल इतपत आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे. 2 मोठ्या वाट्या इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स अगदी आपण हलक्या हातानं करायचं आहे. अजून थोडं पीठ आपण यामध्ये घालत आहोत. मावेल इतपत आपण पीठ घालून घ्यायचं आहे. छान असं हलक्या हातानं ते मिक्स करून घेऊया. पूर्णपणे आपण पीठ मिक्स केलेलं आहे. छान अशी ती कणिक तयार झालेली आहे. ही कणिक आपण आता वाफवून घ्यायची आहे. एक 15 ते 20 मिनिटं आपण त्याला वाफवू शकता. एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते गरम करण्यास ठेवलेलं आहे. त्यावरती स्टँड ठेवून आपण मोदक चाळण ठेवायचे आहे. मोदक चाळणीला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे ते पीठ आपल्याला चिटकणार नाही, ती कणिक चिटकणार नाही. व्यवस्थित छान असं ते पाणी गरम झालेलं आहे. या कणकेला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी तेल थोडंसं लावून घ्यायचं, कारण का ते चिटकणार नाही.
या वड्या आपण 15 मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत. हे कणिक वाफवून घ्यायचं आहे. त्यावरती झाकण लावून 15 मिनटं वाफवून घेऊया. छान अशी त्याला वाफ आलेली आहे. कणिक आपली शिजलेली आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर आपण ती कापून घ्यायची आहे. अशा रीतीने एकसारखं आपण वड्या कापून घ्यायच्या आहेत. एका तव्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. आता ते आपण तळून घ्यायचे आहेत वड्या. तेल गरम झालेलं आहे. दोन्ही साईडने अगदी छान अशा वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. आपण याला शॅलो फ्राय देखील करू शकता. थोडंसं तेल वापरून आपण तव्यावरती ते शॅलो फ्राय करू शकता. इथे मी त्याला डीप फ्राय करत आहे. दोन्ही साईडने छान असं आपण त्याला तळून घेऊया. छान असा लालसर कलर आल्यानंतर आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. खमंग असा कोथिंबीर वडीचा वास सुटलेला आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी Aahar Kolhapuri या चॅनेलला सबस्क्राईब करा व ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. छान अशा या वड्या लालसर झालेल्या आहेत, त्यात आपण काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. आपण याला चहाबरोबर खाऊ शकता. अगदी मधल्या वेळेत ही देखील आपण या खाऊ शकता. छान अशा कुरकुरीत या वड्या झालेल्या आहेत. नक्कीच ट्राय करून पहा.